नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वडवली ग्रामपंचायतमध्ये 257 डस्टबिनचे वाटप, टाकाऊपासून टिकाऊ संकल्पनेला आला वेग. दिनांक 11/1/2024ला ग्रामपंचायत वडवली आणि EPL limited तसेच CSCR Mumbai येथील NGO यांच्या माध्यमातून गेल्या एक वर्षापासून प्लास्टिक व्यवस्थापनचा प्रकल्प राबवण्यात येत आहे. <clears throat> त्या अनुषंगाने आज दिनांक 11 जानेवारीला वडवली ग्रामपंचायतमध्ये लोकांमध्ये जनजागृती, प्लास्टिकमुळे वाढणारे प्रदूषण आणि दिवसेंदिवस तयार होणारे प्लास्टिकचे डोंगर, आजार यांवर याविषयी स्थानिक बचत गट आणि ग्रामपंचायत सफाई कामगार प्रयत्न करीत आहेत. त्यासाठी आज इकडे कम्युनिटी अवेअरनेस आणि प्रत्येक घराला डस्टबिन वितरण करण्याचा छोटेखानी प्रोग्राम आयोजित करण्यात आला. या प्रोग्रामचे सूत्रसंचालन श्री अनिश शेख सर, जिल्हा परिषद शिक्षक यांनी केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून EPLचे अशोक गोयल सर, नमिता मॅडम, तुषार वाकले सर इत्यादी उपस्थित होते. ग्रामपंचायतचे सरपंच छबिताई जाधव, उपसरपंच तौसिफ भुरे आणि सदस्य रीनाताई जाधव तसेच जिल्हा परिषदच्या मॅडम भावना पाटील आणि KMES हायस्कूलचे पटेल सर, CSCRचे सुवर्णा गाडगे आणि मंजुषा सोनुने हे उपस्थित होते. या प्रसंगी जिल्हा परिषदच्या मुलांनी प्लास्टिक व्यवस्थापनावर पटनाट्य सादर केले व स्वागत गीत गायले आणि शेवटी संपूर्ण गावकऱ्यांना डस्टबिनचे वाटप करण्यात आले. इंडिया न्यूज 28साठी वाडा ब्युरो किरण दुपार यांची रिपोर्ट.
बाय प्रकृती, बाय. अहो काकू, हे काय करता तुम्ही? मी कचरा टाकते. अहो, तू कचरा टाकायचा का? कारण की कचरा टाकल्यामुळे आपला परिसर घाण होतो व इथेच कचरा कुंडी आणि तुम्ही त्याच्या साईडला टाकताय, त्यापेक्षा तुम्ही कचरा कुंडीमध्येच टाका ना. सॉरी सॉरी, माझं चुकलं. आता मी कचरा कचरा कुंडीतच टाकेन. मला सॉरी बोलण्यापेक्षा तुम्ही इतरांना पण सांगा. हो, नक्की.
स्वच्छ है पालघर, स्वच्छ है गलियां, स्वच्छ है सड़कें हमारे. गांधी जी का यही था सपना, पूरे करे आज सारे. ला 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 ला. आ, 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 स्वच्छ पालघर का आज ही से कर लिया हमने वादा, अब न फैलाएंगे कूड़ा कचरा ऐसा हो प्रण हमारा. घर से गांव तक, गांव शहर तक, बदलेगा पालघर हमारा. गांधी जी का यही था सपना, पूरे करे आज सारे. ला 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 ला. आ आ आ.
चौथीची विद्यार्थी आज तुमच्या समोर प्लॅस्टिक हटवू पर्यावरण वाचवू नाटिका सादर करत आहोत. आमच्या शाळेत रोज काही EPL कंपनीच्या बाया येऊन त्या आम्हाला प्लॅस्टिकची योग्य ती विल्हेवाट लावण्यासाठी मदत करतात.
रजनी, मधली सुट्टी झाली आहे, बेल वाजव.
आम सोनी, गरम मसाला, मी पुरी.
कसला विचार करतेस दुर्वा? बघ ना, खाऊ खाऊन ग्राउंडवरती कचरा टाकला आहे.
यावर काहीतरी उपाय केला पाहिजे. चला आपण टीचरांना सांगूया.
May I come in, teacher?
Yes, come in.
Teacher, आम्हाला तुम्हाला कोणत्या तरी गोष्टीबद्दल सांगायचे आहे.
तुम्हाला कोणत्या गोष्टीबद्दल बोलायचे आहे?
टीचर, मुलांनी खाऊ खाऊन मैदानावर कचराच करून टाकला, सगळीकडे प्लास्टिकच आहे.
टीचर, खाऊ खाऊन ग्राउंडवरती आणि शाळेच्या आतमध्ये कचरा आणि कचरा केला आहे. आम्हाला पुन्हा एक नाटक सादर करून दाखवायचे आहे.
ठीक आहे, शाळा सुटायच्या आधी सर्व मुलांना एकत्र करून याविषयी सूचना देऊया. प्रचिती, सर्व मुलांना हॉलमध्ये बसव.
सर्व मुलांनी हॉलमध्ये बसा.
मुलांनो, आपण इथे कोणत्या कामासाठी जमलो आहोत माहीत आहे का? आपल्या जीवनात स्वच्छता किती महत्वाची आहे हे जाणण्यासाठी काही मुली आपल्यासमोर नाटक सादर करणार आहे, ते तुम्ही सर्वांनी बघावे. या मुलींनो.
कसला विचार करतेस दुर्वा? अगं, स्वच्छ पर्यावरणाशिवाय आपण त्या ठिकाणी राहू शकत नाही. खरंय तुझं. आपल्या आजूबाजूला पाहिलं तर काय दिसतं?
प्लॅस्टिकच्या बाटल्या, पिशव्या, त्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण चॉकलेट व इतर खाद्यपदार्थांच्या कचऱ्याचे दिसते. हो ना, रस्त्याच्या दोन्ही बाजूला, मैदानाच्या कडेला सगळीकडे प्लॅस्टिकचा कचराच दिसतो.
यावर काहीतरी उपाय केला पाहिजे.
काय करूया बरे?
या पर्यावरणाचे सगळ्यात जास्त प्रदूषण प्लास्टिकच्या कचऱ्यामुळेच होतंय असं मला तरी वाटतंय.
या प्लॅस्टिकचा जर पुनर्वापर केला तर यापासून अनेक वस्तू तयार होतील.
त्या प्लास्टिकच्याच वस्तू तयार होणार ना.
मी तर म्हणते की या प्लॅस्टिकच्या भस्मासुराला आपण पळवूनच लावलं पाहिजे.
यासाठी आपण आपल्यापासूनच सुरुवात करूया.
पहिल्यांदा ओला सुका कचरा वेगवेगळा करूया.
आपला परिसर स्वच्छ ठेवू आणि कचरा कचरा कुंडीतच टाकू. प्लास्टिकच्या पिशव्यांऐवजी कापडी पिशवी वापरू. पाण्यासाठी स्टीलची बॉटल व जेवणासाठी स्टीलचा डबा वापरू. बरं का मित्रांनो, प्लास्टिक आवरण असलेला कोणताही पदार्थ शाळेत आणायचा नाही, तरच आपले अभियान यशस्वी होईल. हे अभियान यशस्वी करण्यासाठी आपण आपल्या आई वडिलांना, मित्रमैत्रिणींना, शिक्षकांना सुद्धा सोबत घेऊया. चला तर मग आपलं गाव, आपली शाळा व घर स्वच्छ करूया. प्लास्टिक हटवू, पर्यावरण वाचवू. धन्यवाद.
या मुलींनी इतके सुंदर सादरीकरण केले आहे, याचे आपण अनुकरण करणे गरजेचे आहे.